नमस्कार मित्रांनो, ही व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसाने बघितली पाहिजे, हीच माझी मनापासूनची इच्छा आहे. कारण की ह्या व्हिडिओचा सारांश महत्त्वाचा आहे, ह्या व्हिडिओचा अर्थ महत्त्वाचा आहे. मी काय बोलतो आहे, जे बोलण्याचा प्रयत्न करतो आहे ते तुम्ही समजून घ्या, कारण की येणाऱ्या तुमच्या पिढीसाठी, आपल्या मराठी माणसांच्या भविष्यासाठी ही व्हिडिओ कायम महत्त्वाची ठरेल. प्रत्येक मराठी माणूस आज जून जुलै महिन्यामध्ये मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देतो आहे, आपल्या मुलांना नवीन नवीन वह्या दप्तरं आणून देतो आहे आणि आपल्या मुलांना एका चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन करून देण्याच्या धडपडीमध्ये गुंतून गेलेला आहे. पण मला एक विचारायचं आहे की एकच आशा तुम्ही तुमच्या मुलांकडनं करताय की तो मुलगा चांगला शिकून चांगल्या नोकरीला लागावा. एकही मराठी माणूस असा विचार करत नाही आहे
आपके बच्चे नीता अंबानी के स्कूल में कभी भी एडमिशन नहीं ले सकते, क्योंकि आपके बच्चे स्मार्ट नहीं है इसीलिए नहीं, बल्कि आप अमीर नहीं हो। और ये स्कूल नहीं फैक्ट्रीज है जो इंडिया के नेक्स्ट पॉलिटिशियन, बिलियनियर्स और सीईओ को रेडी कर रही है। और ये स्टूडेंट्स कभी जॉब इंटरव्यू में नहीं बैठते, बल्कि ये उन कंपनी के मालिक होते हैं जो जॉब इंटरव्यू करवाती है। और 50% स्कूलों में प्रॉपर इंफ्रास्ट्रक्चर भी नहीं है। तो आपको क्या लगता है इंडिया में एजुकेशन इक्वल है? इसलिए जेब में पैसे और कॉन्टैक्ट्स होने बहुत इंपॉर्टेंट है।
आपल्या मुलाने व्यवसाय करावा किंवा बिझनेस करावा, कधीच कधीच नाही. मराठी माणसाने आणि मराठी संस्कृतीने कायम त्यांना एकच शिकवलं गेलेलं आहे की तुमच्या मुलांनी कायम नोकरी केली पाहिजे. प्रत्येक मराठी माणूस आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे लक्ष देतोय तो म्हणजे त्यांना चांगली नोकरी लागावी म्हणूनच. कायम हीच धोरणं आहेत त्याच्या मनामध्ये. जुन्या काळापासून आलेली परंपरा हीच सांगत आहे की जोवर तू चांगल्या नोकरीला लागत नाहीस तोवर तुला समाजामध्ये मान मिळणार नाही, सन्मान मिळणार नाही. तू कायम नोकरीच्या शोधामध्येच जग. भले तुला नोकरी चांगली मिळाली नाही, सरकारी नोकरी मिळाली नाही, तर तू MIDCमध्ये जा किंवा चांगल्या प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला जा, नाही तर कुठल्या तरी गोडाऊनमध्ये कामाला जा, पण तू नोकरीच कर.
तेरे को नौकरी की खासियत पता है? एक तो कभी तेरे को भूखा नहीं रहने देगी और दूसरा कभी तेरे को अमीर नहीं होने देगी. बचपन से उठाएगी और सीधे लेके जाके बुढ़ापे में पटकेगी.
बहुतेक ठिकाणी एक गोष्ट ठरवली जाते की जो मुलगा मराठी मुलगा चांगल्या ठिकाणी कामाला आहे त्यालाच लग्नासाठी मुलगी दिली जाते. कधीच व्यावसायिकाला त्या दृष्टीने बघितलंच जात नाही की तो लग्नाच्या लायक आहे म्हणून, कधीच नाही. ह्या मराठी समाजाची सगळ्यात मोठी खंत आहे. आज तुम्ही लग्नासाठी 10 मुली उभ्या करा, त्या एक वेळ MIDC कामगाराला दिल्या जातील, पण कुठल्याही व्यावसायिकाला दिल्या जात नाही. मराठी माणूस जर व्यावसायिक असेल तर त्याला ती मुलगी देताना 10 वेळ विचार पडतात. खंत आहे या गोष्टीची. नितीन गडकरी साहेबांनी सांगितलं की भविष्यामध्ये व्यवसाय करा, उद्योग करा. ठीक आहे, मला गडकरी साहेबांना एवढंच विचारायचं आहे की पहिली ते दहावीमध्ये कुठले पाढे आहेत, कुठले अध्याय आहेत, कुठले स्वाध्याय आहेत जे व्यवसाय शिकवत आहेत? एकही नाही. फक्त इंडस्ट्रीयल एरियासाठी कामगार बनवले जाण्याचे ही शिक्षण पद्धती आहे आपली. कुठल्याच शिक्षण पद्धतीमध्ये आत्तापर्यंत मी बघत आलो आहे, पहिली ते दहावीमध्ये तो बीजगणित आहे. आता कुठं उपयोग होते पैसे कमवताना? मला एका तरी माणसाने सांगावा की माझ्या या या शैलीमध्ये उपयोग होतो आहे. फार फार तर गुणाकार, भागाकार, बेरीज आणि वजाबाकी हे आज महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टक्केवारी काढता येणं महत्त्वाचं आहे. या गोष्टी जरी शिकलो तरी गणिताचा भरपूर मोठा उपयोग आपल्याला पैसे कमवण्यासाठी होतोय फक्त याच गोष्टींमधून. बीजगणितमध्ये मॅट्रिक्स, डेरिव्हेटिव्स कुठे उपयोगी होत आहेत? डोक्याला ताप येणारे कॉस थिटा, साईन थिटा कुठे उपयोगी येत आहेत? ठीक आहे, येतही असतील इंजिनिअरिंगमध्ये. मी आता इंजिनिअरिंग केले, मला तर कुठं पैसे कमवताना यांचा उपयोग होताना दिसत नाही आहे. छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये उपयोग होतही असेल, पण काय इतका मारा करण्याची गरज आहे? त्यापेक्षा मुलांना पहिली ते दहावीमध्ये कॉस थिटा, साईन थिटा हे शिकवण्यापेक्षा मुलांना इकॉनॉमिक्स शिकवला पाहिजे. इकॉनॉमिक्समध्ये, अर्थशास्त्रामध्ये या गोष्टी शिकवल्या पाहिजेत की तुम्ही कर्ज नका काढू, कर्ज काढला तर तो व्यवसायासाठी काढा. किंवा मुलांना ह्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत की तुम्ही जर बचत करत असाल तर कुठल्या पद्धतीने करू शकताय, तुम्हाला व्याज कुठे चांगला मिळेल आणि तुम्हाला चांगल्या सवयी कशा लागतील ज्या आर्थिकदृष्ट्या तुमचं भविष्य सक्षम करून जातील. या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत शिक्षण पद्धतीमध्ये की येणारा भविष्य, मुलांचं भविष्य या गोष्टींवरती डिपेंड राहतोय. तुम्ही मला सांगा की आज फक्त फ्लॅट घेणं हे आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्याचं लक्षण समजलं जातं आहे. मला सांगा, एखाद्या मुलाने फ्लॅट घेण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला एक गोष्ट खरी नाही वाटणार की तो 20 वर्ष हप्त्यांमध्ये जातो आहे. बँकेचे हप्ते त्याला 20 वर्ष भरायला लागतात. तो फ्लॅट त्याच्या बँकेच्या नावावर असतो, कर्ज दिला जातो आहे त्या बँकेच्या नावावरती तो फ्लॅट असतो आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. 20 वर्ष त्याला मरमर मरून ते बँकेचे हप्ते फेडायला लागतात आणि 20 वर्षांनंतरचा काळ येतो तेव्हा त्याला तो फ्लॅट मिळून जातो. तोपर्यंत त्याच्या मुलांच्या लग्नाचा बोजा त्याच्यावरती पडलेला असतो. ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे माणसाने की आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं म्हणजे फ्लॅट घेणं, कार घेणं नव्हे. तुम्ही आज नोकरीच्या जंजाळात इतकं फसत चाललाय की आपल्याला हेच शिक्षण पद्धतीमुळं फक्त आणि फक्त एक औद्योगिकदृष्ट्या एक कामगारच बनवलं जातोय. नोकरी करणाऱ्या लोकांनी एक फेक स्टँडर्ड म्हणून नोकरीला नोकरी नाव न देता जॉब असा विशिष्ट नाव दिलेलं आहे की त्यांना त्या नोकरीची लाज न वाटो यासाठी जॉब बोलतात ते. आत्ता जॉब करून फार फार तर फक्त महिन्याअखेरच्या गरजा भागतायत, महिन्यानंतर पैसेही हातात राहत नाहीत, इथपर्यंतची बारी येते तरीसुद्धा त्या जॉबला डेली जात आहेत. याला म्हणतात रॅट रेस. आणि ही रॅट रेस का चालू आहे? तर फक्त उंदीर आपल्या शेपटीच्या भोवती भोवती फिरतोय, ही रॅट रेस चालू आहे. ती म्हणजे फक्त आणि फक्त तुमच्यावरती चढलेले इन्स्टॉलमेंट भरण्यासाठी. आज एखाद्यावरती हप्ते चालू असतील कर्जाचे तर तो माणूस नकळत जॉबकडे जातोय, वळतोय, कारण की तो कुठलीही बाहेरची रिस्क घेण्याचा प्रयत्न करत नाही. आणि या आर्थिक गोष्टी आपल्याला कोणी शिकवल्या पाहिजेत तर त्या आपल्या शिक्षण पद्धतीने पहिली ते दहावीमध्ये शिकवल्या पाहिजेत. ही माझी मागणी आहे आणि ही माझी सक्षम मागणी आहे, एकदमच माझ्या मनापासूनची मागणी आहे.
अंतकरणापासूनची मागणी आहे समजा, आणि ह्या मागणीचा आपल्या शिक्षण मंत्र्यांनी नक्की विचार केला पाहिजे, ही माझी मनात एक सद्भावना आहे. कारण की आज मराठी माणूस खूप मागे पडत चालला, याचं कारण आहे की तो फक्त नोकरी करतोय. आज मुंबईमधून आगरी माणूस, आमचा आगरी माणूस गायब होत चालला आहे. कुठं आहे आगरी विचारला तर पहिलेच्या काळामध्ये बांद्रा लालबाग साईडला आगरी माणूस बघायला मिळत होता, पण आज तो तिथं नाही दिसत आहे. का? तर तिथल्या जमिनी बाहेरच्या लोकांनी हडप केल्या असं म्हणताही येईल कदाचित, कारण की नाही तिथं कोणताही बिल्डर आज मराठी माणूस नाही आहे. तिथल्या लोकांनी जमिनी स्वस्तात विकून किंवा जमिनी कुठल्या कुठल्या छोट्या मोठ्या मोबदल्यात विकून तिथून काढता पाय घेतला. मराठी माणूस अक्षरशः आज मुंबईमधून नाहीसा होत चाललेला आहे. आहेत मराठी माणसं, ती म्हणजे फक्त नोकरदार म्हणून कुठे ना कुठे तरी चालीमध्ये राहत आहेत, कुठे ना कुठं तरी आजूबाजूला राहत आहेत मुंबईच्या, आणि नोकरीसाठी ते मुंबईमध्ये येत आहेत. बस हेच हाल हालात आहेत. मग तुम्ही मला सांगा, मराठी माणसाला जर आजपर्यंत व्यवसाय शिकवलेच गेले नाही, व्यवसाय त्यांनी कधी बघितलेच नाही, व्यवसायासाठी त्याला प्रोत्साहन दिलंच गेलं नाही, व्यवसायासाठी त्याला कधी सांगितलंच नाही गेलं की तू व्यवसाय कर म्हणून, तर तो कुठल्या पद्धतीने व्यवसायाच्या दूरदृष्टीकडे बघून जाईल. व्यवसाय तोच मराठी माणूस आजच्या घडीला करतोय ज्याला जॉब लागलेले नाही आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. व्यवसाय कोणीही आवडीने करत नाही आहे, व्यवसाय कोणच आवडीने करत नाही आहे. आपला मराठी माणूस ज्याला जॉब लागलेले नाही तोच आज व्यवसायाकडे वळतोय. तुमच्या मुलाला किती मार्क्स मिळतात हे महत्त्वाचं नाही आहे, तुमचा मुलगा किती मार्क्स काढतोय हे महत्त्वाचं नाही आहे, तो किती बाहेरच्या दुनियेमध्ये संवेदनशील आहे, ॲक्टिव्ह आहे हे याच्याकडे लक्ष द्या. कारण की समाजामध्ये त्याला पैसे कमवायचे असेल, प्लस तुमचं घरसुद्धा त्याला बघायचं असेल, समाज सांभाळायचा असेल, तर त्याला ॲक्टिव्ह होणं गरजेचं आहे. फक्त मार्क्सने पैसे मिळणार नाहीत. भविष्यामध्ये नोकऱ्यांची खूप मारामार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. सगळ्यात आधी तुम्ही असं समजू नका की तुमच्या मुलाला चांगलं शिक्षण दिलं आहे म्हणजे तो यशस्वी होईलच, 90% मार्क मिळवलेत म्हणजे तो यशस्वी होईलच असं नव्हे. दहावीमध्ये 90% मार्क मिळवणारे पोरं आज मारामार करतायत, खूप नोकऱ्यांसाठी खूप वनवन भटकतायत, त्यांना मनासारख्या नोकऱ्या मिळत नाहीत. 20-30 हजारावरती कामं करतायत, 15-20 हजारावरती कामं करतायत आणि आपलं जीवन गुजरत आहेत. व्यवसायामध्ये आजच्या घडीला खूप पैसा आहे, तुम्ही लक्ष द्या. आपल्या मराठी मुलांना, आपल्या पिढीला 10-10 किलोची दप्तरं देऊन शाळेत पाठवताय, पण फक्त नोकरीची आशा धरून नका पाठवू, तर त्यांना शिक्षण द्या. कारण की शिक्षणामध्ये कॉन्फिडन्स आहे, ही गोष्ट मी मान्य करतो, कायम मान्य करतो. तुमचं शिक्षण असेल तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येऊन जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या. पण शिक्षणानंतर फक्त नोकरीसाठी तुम्ही संधी शोधत असाल तर ही गोष्ट खंत देणारी आहे, कायम चुकीची मला वाटत आहे. कारण की व्यवसाय करणं महत्त्वाचं आहे. कुठलाच मारवाडी आपल्या मुलाला नोकरी कर म्हणून कधी सांगत नाही आपण. आणि आज भारतामध्ये सगळ्यात जास्त श्रीमंत कोण असतील तर ते मारवाडी आणि गुजराती लोक आहेत. ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे, कारण की त्यांच्यामध्ये नोकरीची भावना खूप कमी आहे आणि व्यवसायाची भावना त्यांच्या रक्तामध्ये भिनभिनत आहे. आपल्याला कोणीही व्यवसाय करण्यापासून रोखलेलं नाही आहे. मराठी माणूस कधीही सांगतो की त्याला कोणीही रोखत नाही आहे, पण आपला मराठी माणूस व्यवसायासाठी लाजत आहे, कायम लाजत आहे. एखादी 10,000ची नोकरी करून जाईल मराठी माणूस, 20,000ची नोकरी करून जाईल मराठी माणूस, पण व्यवसायामध्ये उतरणार नाही, कारण की व्यवसाय करताना त्याला वाटते की समाजाची लाज. ही गोष्ट आपण मान्य केली पाहिजे. खरंच खूप दुर्दैव आहे आपल्या मराठी माणसाचं की हुशार हुशार पोरं, हुशार हुशार माणसं आज नोकरी करत आहेत. आणि हे गुजराती मारवाडी, तुम्ही मला सांगा की अनंत अंबानी हे काय लेवल वाटते का बिझनेसमॅनची? मला एकदा सांगा, अनंत अंबानी, आकाश अंबानी हे सगळ्यात हुशार व्यक्तिमत्व वाटत आहेत का? पण ते आज बिझनेसमॅन आहेत, कारण की त्यांच्या वडिलांनी त्यांना कधीच नोकरी कर म्हणून सजेस्टच नसेल केला, त्यांना सांगितलंही नसेल, कारण की त्यांच्यामध्ये ते स्किल, ते गुणकौशल्य तयार झाले ते म्हणजे त्यांना व्यवसायाच्या दृष्टीनेच बघितलं गेलं आहे कायम, व्यवसाय कर म्हणूनच बघितलं गेलं आहे, त्यांना सांगितलं गेलं आहे कायम, म्हणून ते आज त्या पदावरती आहेत. तुम्हीही मनात ठरवा ना की नोकरी ठीक आहे सुरुवातीच्या काळामध्ये जर भांडवल नसेल तर, पण ज्यावेळी तुमच्या इथं भांडवल तयार होईल तर तुम्ही प्रयत्न करा की तुम्ही नोकरी करून मल्टिपल इन्कम सोर्सेस, अनेक व्यवसायाचे मार्ग, अनेक उत्पन्नाचे मार्ग तयार करा. सोडून द्या विषय की मी नोकरीच आयुष्यभर करेन म्हणून, त्या विषय सोडून लागा समाजाच्या दृष्टीने मार्गाला. आपण नोकरीमधून फक्त आपला महिन्याभराचा गुजारा करू शकतोय. तुम्ही व्यवसाय कराल तर तुम्ही तुमचा समाजाचा भला करू शकताय. समाज ज्याचा भला करणं, समाजासाठी काहीतरी करणं, देणं, समाजाचा आपण काहीतरी देणं लागतोय, ही भावना आपल्यात असणं कायम महत्त्वाचे आहे. ते आपलं कर्तृत्व समाजाच्या दृष्टीने काहीतरी चांगलं व्हावं ही भावना आपल्यात येणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण एक मराठी माणसाने विचार केला पाहिजे की येणाऱ्या पिढीमध्ये, येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या ही आपली पिढी ही व्यावसायिक होईल, जेणेकरून या मुंबईमध्ये, या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाचा कायम टिकाव आणि वर्चस्व लागेल, ही भावना आपल्यात महत्त्वाची आहे. आज कित्येक ठिकाणी परप्रांतीय हे साहेब लोक आहेत, आपले मराठी माणूस त्यांना साहेब सर बोलतात, ही लाजीरवाणी गोष्ट अक्षरशः आहे. आपली मराठी माणसं जर त्यांना सर साहेब बोलत असतील परप्रांतीयांना, त्यांना सर साहेब बोलणं ही लाजीरवाणी गोष्ट यासाठी आहे की तुम्ही त्यापर्यंत पदापर्यंत पोचत नाही आहात. ते त्या पदावर असतील आणि तुम्ही जर खालच्या पदावर असाल तर तुम्ही त्यांना सर साहेब बोलणं अनिवार्यच आहे. पण मनामध्ये एक आशा ठेवा की जर ते तिथपर्यंत पोहोचतात तर आपण का नाही. आज अनेक मराठी माणसं गुजराती मारवाड्यांकडे कामाला आहेत.
परप्रांतीयांकडे कामाला आहेत, त्यांना ते सर साहेब बोलून जातात. मग तुम्ही तिथपर्यंत पोचत नाही आहात, ही आपली खंत आहे आणि या गोष्टीकडे कायम लक्ष लावा. निघा या चक्रातून बाहेर. फक्त नोकऱ्या शोधू नका, नोकऱ्या करू नका, व्यवसायाकडे वळा, शिक्षण पद्धतीत बदल घडवा. कारण की शिक्षण पद्धतीत बदल घडवणं आजच्या घडीला खूप महत्त्वाचं आहे. कारण की यामध्ये कुठल्याही आर्थिकदृष्ट्या शिक्षण दिलं जात नाही आहे. कधी लोन काढावं, कधी लोन फेडावं, कसं लोन काढावं, कशी गुंतवणूक करावी, कशी इन्व्हेस्टमेंट करावी, ह्या गोष्टी शिका. तुम्ही बचत कशी करू शकताय, व्यवसाय कसे सुरू करू शकताय, व्यवसाय कसे चालू शकताय, याचे स्वाध्याय, याचे धडे आपल्याला शिक्षण पद्धतीत देणं गरजेचं आहे. मराठीमध्ये जर धडे व्यवसायाचे टाकले तर अनेक पोरांना त्यातून एक प्रेरणा मिळून जाईल. ही गोष्ट महत्त्वाची आहे. कुठलेही धडे चिपकवू नका. हिंदी भाषा जरी आपण शिकत असलो तर त्यामध्ये व्यवसायाचे धडे टाका. इंग्लिश भाषा जरी शिकत असलो व्यवसायाचे धडे टाका. तुम्ही फक्त नोकरीसाठी माणसं तयार करू नका. तर माझी एकच विनंती आहे की तुम्ही व्यवसायासाठी माणसं तयार करा, तेव्हाच भारत हा देश जागतिकदृष्ट्या सर्वप्रथम इकॉनॉमिक्स, आर्थिकदृष्ट्या इकॉनॉमिकली फर्स्ट येऊन जाईल. आज भारत देश हा तिसऱ्या नंबरवरती आहे इकॉनॉमिकली. तो पहिल्या नंबरवरती येण्यासाठी त्याला चीनला हरवावे लागेल आणि चीन औद्योगिकदृष्ट्या इतका सक्षम झालेला आहे की तो प्रत्येक गोष्टीमध्ये व्यवसाय करत आहे. आणि आपल्यालासुद्धा या गोष्टीकडे आता गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. तुम्हाला व्हिडिओ मनापासून पटत असेल, माझे मुद्दे पटत असेल तर कायम या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्या आणि व्यवसायाच्या दृष्टीने पावलं उचला. तुम्ही शिका, शिक्षण घ्या, वाचा, यूट्यूब बघा, व्हिडिओ बघा, तुम्ही पुस्तकं वाचा आणि तुम्ही व्यवसायाच्या दृष्टीने पावलं उचला. हीच माझी तुम्हाला मनापासून विनंती. प्रत्येक मराठी माणसाने या गोष्टीकडं कायम गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे, हीच माझी विनंती आहे.